दिवाळी स्पेशल बेसन पिठाचे लाडू, गोल गरगरीत पिवळे धमक्क, न रेळणारे, टाळूला न चिटकणारे, अगदी साध्या सोप्या प्रमाणबद्ध आणि भरपूर टिप्ससह बेसन पिठाच्या लाडूंची रेसिपी या व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ स्किप न करता ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. यासाठी सर्वात प्रथम आपण अर्धा किलो बेसन पीठ घेतलं आहे. अर्धा किलो बेसन पिठासाठी 350 ग्राम साखर मोजून घेतली आहे. यानंतर 200 ग्राम इतकं तूप घ्यायचं आहे. अर्धा किलो पिठासाठी अंदाजे 200 ग्राम तूप पुरेसं होतं, परंतु याचं प्रमाण थोडं कमी अधिक होऊ शकतं. जर बेसन डाळ जुनी असेल तर त्यात तुपाचं प्रमाण जास्त लागतं आणि बेसन डाळ पीठ नवीन असेल तर त्यात तूप कमी प्रमाण घेतं. यानंतर जे पॅकिंगचं आपण पीठ घेतलेलं आहे ते चाळून घेऊया. चाळल्यामुळे यातील गाठी असतील त्या संपूर्ण मोडतील, काही कचरा असेल तर तो वरच्यावर काढून घेता येईल आणि चाळून घेतल्यामुळे पीठ छान हलकं असं तयार होतं. जी साखर आपण मोजून घेतलेली आहे त्याची पिठी तयार करून घेऊया. मिक्सरमध्ये साखरेची पिठी तयार करून घेतलेली आहे. मिक्सरमध्ये पिठी दळताना मिक्सरचं भांडं गरम असल्याकारणाने पिठी देखील थोडीशी गरम होते, म्हणून मोकळ्या हवेशीर भांडे त्याला ठेवायचे आहे. त्याला पाणी न सुटता, याच्या गाठी न होता सुटसुटीत अशी ही पिठीची पावडर आपल्याला मिळते. यानंतर चाळून घेतलेलं जे बेसन पीठ आहे ते एका मोठ्या आणि जाड बुडाच्या कढईमध्ये घेतलेलं आहे. मंद गॅसवर हे पीठ आपण भाजणार आहोत. पीठ भाजताना त्याला जवळपास 30 ते 35 मिनिटं लागतात. संपूर्ण पीठ भाजण्यासाठी बराच वेळ लागतो. गॅस अतिशय मंद ठेवून हे पीठ भाजायचं आहे, म्हणजे ते कुठे कच्चं राहणार नाही. जर जास्त गॅस वाढवून ते भाजलं तर त्याचा रंगही बदलेल, शिवाय त्यात कच्चेपणा राहील आणि लालसर असं हे लगेचच भाजल्या जाईल. सुरुवातीला आपण 5 ते 10 मिनिटे नुसतंच पीठ भाजून घेतलेलं आहे. असं केल्यामुळे हे पीठ लवकर भाजलं जातं, शिवाय त्याचा रंगही छान असा येतो. हलकासा रंग बदललेला आहे आणि खमंग असा वास देखील सुटलेला आहे. या स्टेजला आता आपण मोजून घेतलेलं जे साजूक तूप आहे ते यामध्ये ॲड करूया. सुरुवातीला संपूर्ण तूप न घालता अर्ध तूप घातलं आहे. तूप घातल्यानंतर पिठाच्या थोड्या गाठी तयार होतात, त्या मोडून घ्यायच्या आहे. हलक्या हाताने संपूर्ण गाठी मोडून झाल्या की त्याला मंद गॅसवर पुन्हा भाजायचं आहे. येथे मी मोठी कढई घेतली आहे म्हणून अर्धा किलो पीठ एकत्र भाजून घेत आहे. जर तुमच्याकडे कढई लहान असेल तर दोन भागांमध्ये हे पीठ भाजून घ्यायचं आहे.
राहिलेलं जे तूप आहे ते देखील मी ॲड केलेलं आहे आणि त्यामध्ये पीठ भाजून घेत आहे. हलकंसं ओलसर असं हे पीठ आता झालेलं आहे. येथे मला थोडंसं तूप कमी वाटत आहे. या स्टेजला तुम्ही तूप ॲड करू शकतात. मी लहान चमच्याने 2 चमचे पुन्हा तूप ॲड केलेलं आहे. म्हणजे सुरुवातीला जे आपण 200 ग्राम मोजून घेतलेलं तूप होतं त्या व्यतिरिक्त हे लहान चमचे 2 ॲड केलेले आहे. येथे तुपाचा अंदाज घेऊन त्या हिशोबाने तूप ॲड करायचं आहे. येथे पीठ बघू शकता, हलकंसं ओलं आणि रंग बदललेला आहे, खमंग असा वास सुटलेला आहे. संपूर्ण गाठी मोडून छान संपूर्ण पीठ एकसंध असं भाजल्या गेलं आहे. संपूर्ण पीठ भाजण्यासाठी जवळपास 30 ते 35 मिनिटं लागलेली आहे. गॅस अगदी कमी ठेवून असं पीठ भाजून घेतलं की हे लाडू खाताना कच्चे लागत नाही आणि टाळूला सुद्धा चिटकत नाही. येथे खरी मेहनत हे पीठ भाजून घ्यायचे आहे. जेव्हा आपण हे असं दाबून घेत आहे तेव्हा ते एक ठिकाणी जमा होत आहे, याचा अर्थ तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. या स्टेजला आता आपण गॅस बंद करून भाजून घेतलेलं जे पीठ आहे ते एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया. पीठ आपण हलकंसं थंड करून घ्यायचं आहे. हाताला चटका बसणार नाही आणि हात लावला की थोडंसं कोमटपेक्षा गरम असं हे मिश्रण असेल तेव्हा आपण त्यात पिठी साखर मिक्स करणार आहे. पिठी साखर मिक्स करण्यापूर्वी या लाडूंना आणखीनच छान टेस्ट यावी याकरता यामध्ये अगदी थोडंसं जायफळ आणि वेलची पावडर मिक्स करायची आहे. येथे बघू शकता, हलकंसं मी छोटासा लाडू तयार करून घेत आहे. चिमटीमध्ये लाडू वळला की तो अगदी सहज वळता येतोय. याचा अर्थ तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. येथे या स्टेजला जर लाडू वळून घेता येत नसेल तर तुम्ही 2 ते 3 चमचे किंवा मग आवश्यकतेनुसार लहान चमच्याने साजूक तूप ॲड करू शकता. मिश्रण येथे गरम आहे, त्याला हलकंसं थंड होऊ द्यायचं आहे. हाताला चटका बसत नाही किंवा मग हात लावलं तर पीठ गरम जाणवतं. या स्टेजलाच आपण यामध्ये जायफळ आणि वेलची पूड आणि पिठी साखर मिक्स करणार आहे. येथे तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स देखील ॲड करू शकतात. सुरुवातीला पिठी साखर आपण अर्धी मिक्स करायची आहे. संपूर्ण पिठी साखर एकत्र न टाकता सुरुवातीला अर्धी पिठी साखर मिक्स करून ती भाजून घेतलेल्या पिठामध्ये एकजीव करून घ्यायचे आहे. पीठ हलकंसं कोमटपेक्षा गरम आहे म्हणून या पिठी साखरला पाणी सुटण्याची शक्यता आहे. एकदाच की संपूर्ण पिठी साखर टाकली तर हे मिश्रण सैल पातळ होऊ शकतं, म्हणून अंदाज घेऊन ते मिक्स करून घ्यायचं आहे.
पिठाच्या प्रत्येक कणामध्ये साखर व्यवस्थित मिक्स होईल या पद्धतीने कुस्करून घ्यायचा आहे. राहिलेली जी साखर आहे ती देखील मिक्स करून घ्यायची आहे. दिवाळी फराळाच्या सविस्तर आणि प्रमाणबद्ध रेसिपी आपल्या चॅनलवर आलेल्या आहे, त्या देखील तुम्ही एकदा नक्की बघा, ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. खूप सोप्या पद्धतीने घरात अगदी सहज जमतील या मापाने बरेच व्हिडिओ मी तयार करून ठेवलेले आहेत, एकदा ते नक्की बघा. संपूर्ण पिठी साखर आपण भाजून घेतलेल्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. हे पीठ आणि मिश्रण एका मोठ्या भांड्यात घेऊन ते दोन्ही हातामध्ये घेऊन मिक्स करत आहे, कुस्करून घेत आहे. म्हणजे साखर संपूर्ण पिठाला लागून कुठेच हे पीठ फिक्कं राहणार नाही आणि साखर देखील व्यवस्थित मिक्स करता येईल. येथे हे मिश्रण संपूर्ण कोमटपेक्षा थंड किंवा कोमट झालेलं आहे आणि साखर व्यवस्थित मिक्स झालेली आहे. त्याला थापटी मारून घेतली आहे, म्हणजे शेवटचा लाडू वळेपर्यंत छान गोल गरगरीत असे लाडू वळून घेता येतील. मध्यम, लहान ज्याही आकाराचे तुम्हाला लाडू आवडत असतील त्या आकाराचे लाडू वळून घ्यायचे आहे. सुरुवातीला हलकासा दाब देऊन गोल आकार आला की त्याला दोन हातामध्ये गोल फिरून घ्यायचा आहे. येथे आपण जेव्हा दाब देतोय तेव्हा लाडू व्यवस्थित वळता येतोय. अगदी सहज हा लाडू गोल गरगरीत असा तयार होतोय. याचाच अर्थ तुपाचं साखरेचं प्रमाण अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. जर तुपाचं आणि साखरेचं प्रमाण जास्त झालं असतं तर ते मिश्रण पातळ झालं असतं आणि लाडू न वळता ते रेलले असते किंवा मग लाडू वळताच आले नसते. आणि जर तूप आणि साखर यांचं मिश्रण कमी झालं असतं तर लाडू वळता आले नसते आणि संपूर्ण भुगा-भुगा झाला असता. दोन हातांमध्ये आपण त्याला फिरवलं तरी त्याचा भुगा होत नाहीये. याचा अर्थ आपण जे वापरलेलं मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट असं आहे. संपूर्ण लाडू याच पद्धतीने वळून घ्यायचे आहे. बनवण्याची पद्धत खूपच साधी सोपी आहे. काही खास टिप्स वापरल्या तर अगदी सहज परफेक्ट असे हे दिवाळी स्पेशल बेसन लाडू घरच्या घरी तयार करून घेऊ शकतात. पिवळे धमक खाताना मौसूद पेढ्यासारखे तोंडात टाकताच विरघळणारे, टाळूला मुळीच न चिटकणारे, ताटात ठेवले, डब्यात ठेवले तरीही न रेलणारे हे बेसन पिठाचे लाडू एकदा नक्की ट्राय करून बघा.
अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने मी संपूर्ण रेसिपी शेअर केलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघितला की अतिशय परफेक्ट असे हे लाडू तयार करून घेऊ शकतात. अशा साध्या, सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर असलेल्या इतर ज्या दिवाळी फराळाच्या रेसिपी आहे त्या देखील एकदा बघा आणि नक्की ट्राय करा. खूपच साध्या, सोप्या परंतु चविष्ट अशा रेसिपी तुमच्यासाठी शेअर केलेल्या आहे. तयार आहे आपले दिवाळी स्पेशल बेसन पिठाचे गरगरीत, मऊ, तोंडात टाकताच विरघळणारे असे लाडू. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.